आम्ही बेनमळ्यातल्या भगिनी आहेत. आमच्या बेनमळ्यात गेली 2 महिने झाले 5 बिबटे, त्यातले 2 बिबटे आमच्या एवढ्याच एरियामध्ये आहेत. आमच्या दोन बिबटे आमच्या एरियामध्ये. तर दोनदा पिंजरा बसवला. पिंपळवंडीला ज्यावेळेस घटना झाली त्यावेळेस तात्काळ तो पिंजरा उचलला आणि तो तिकडं शिफ्ट केला. त्यानंतर आमच्याकडे जेव्हा जास्त प्रमाणात बिबट्याचा वावर झाला त्यानंतर तो इथं आणण्यात आला, परंतु तो बिबट्या पिंजऱ्यात जात नाही. आम्ही स्वतः डोळ्याने पाहिले, 2 बिबटे पिंजऱ्याच्या बाहेर खेळत आहेत, शेळी आतमध्ये, पिंजरा तिथे, पण पिंजऱ्यात काय बिबटे जात नाही. शेळी पण आतमध्ये. हो, शेळी सुद्धा आम्ही वर्गणी करून काढलेली. आणि आमच्याकडे मुळात लाईटीची पण सुविधा नाही आहे, रस्त्याची सुविधा नाही आहे. मी स्वतः बिबट्याच्या हल्ल्यातून एकदा वाचलेली आहे. माझा हा दीर आणि मी हा दोनदा वाचलेला आहे बिबट्याच्या हल्ल्यातून. बाकीच्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे कुठं म्हणजे प्राणघातक खूप जास्त हल्ला कुठं झालेला आहे. मग आता जेव्हा जीव जाईल त्यावेळेस सगळं प्रशासन जागा होणार आहे का? आम्ही आमच्या इथं आहे ना बऱ्याच वेळा बिबट्या पाहिलेला आहे आणि खूप वेळा वाचलेलो आहे याच्यात.
तुम्हाला तिथं आता अडचण काय? लाईटची आहे,
लाईट सुद्धा नाहीये, रस्ता सुद्धा नाही आणि मुळात पिंजरा आणि ऊसाची शेती खूप जवळ आहे, थोडं अंतर सुद्धा नाहीये.
ऊस आहे का तिथं? शेती आहे
जो ऊस लावलाय ना तो कट टू कट लावलेला गेलाय.
प्रॉब्लेम काय माहितीये का? ऊस असेल ना तिथं बिबट्यांचा प्रभाव तिथंच असतो आणि आपल्याकडे दुर्दैवानं रस्ते मोठे नाही आहेत.
हो, ते तर आहे. हो,
दादा, आता ऊसतोड झालेली आहे, थोड्या ठिकाणी झाली म्हणून त्यांना आता पळायला बसायला पाण्याला जागा नाही, पाणी कमी झालं, त्यामुळे जिथे जिथे ऊस आहे तिथे
ना.
आणि भर दिवसा येतोय. सकाळी 10 वाजता, दुपारी 4 वाजता, रात्री 10 वाजता, 9 वाजता.
दादा, ते आम्ही तळी चेक केली उंच खडकची आता जाऊन.
हो
आता म्हणजे पाणीच नाही ठेवलं. वन अधिकारी पाणी ठेवत नाही तिथे वर अजिबात. का ठेवत नाही पाणी ते लोक?
त्यांची जबाबदारी आहे ना खात्यात.
आता मग शासन करोडो रुपये फॉरेस्ट खर्च करते. किती तळी बांधली त्यांनी फॉरेस्टच्या अंदर? जर या प्राण्यांना तिथं पाणीच मिळत नसेल तर ते काय इकडे येणार नाही?
हा ना.
याची सगळी चौकशी.
बिबटे पिंजऱ्या जवळ जाऊन पुन्हा बाहेर येत आहेत, पण आतमध्ये जात नाहीये.
आता 4 कंप्लेंट आल्या,
त्या DPDC च्या वेळेला
मग पिंजरा लावून उपयोग तरी काय? जर पिंजऱ्यात जातच नाहीयेत मग त्याचा
कोट्यवधी रुपये खर्च होतोय,
4-4, 5-5 कोटी
उपयोग काय तुमच्या पिंजऱ्याचा?
पण त्या वन्य प्राण्यांना जर तिथं पाणी नसेल, तिथं जर त्यांना काय उपलब्धच नसेल, मग आतापर्यंत त्यांनी किती तळी बांधली तर सगळा हिशोब काढला पाहिजे, मागणी केली पाहिजे.
मोठी बिलं पाण्याची गाडी द्या.
काहीच नाही, शून्य. आणि हेच कर्मचारी ठेकेदार आहेत दादा.
नाही, 14 कलम आहे, 14 कलम लावले त्यांनी. सर्व समावेशन करा, विशेष बाब आहे.
कलम आपल्याला
आणि शेळी सुद्धा आपणच बांधायची, आपणच बाहेर आणायची. बरं तेही ठीक आहे, माझे मिस्टर रोज जातात, फक्त 2 मिनिटाचा फरक होता की ती शेळी आत बांधल्यानंतर ते बाजूला झाले आणि मग बिबट्या आला.
मी अजून एक सांगतो, शिळी आणा.
आम्ही वर्गणी काढूनच शेळी आणली.
सुद्धा आपणच
आपणच सगळं करायचं, मग ते करणार काय?
पिंजरे आणायचे म्हणलं तरी आपल्याला भाडं द्यावं लागतं घेऊन जायचं.
ट्रॅक्टर किंवा पिकअप घेऊन जायला लागत, मग ते पिंजरा आत येणार, ते बी लगेच देत नाही.
पिंजरा आणायला गाडी सुद्धा आमचीच लागते. पिंजरा आणण्यासाठी गाडी आमचीच लागते, सगळं आपलंच लागतं. शेळी आपण आणली, रोज शेळीला आपण सोडवायचं, आपण बाहेर काढायचं. त्याच्या दरम्यान आपल्याला जर काही झालं, जे शेळी सोडत त्यांचं काय?
वहिनी, पिंजरा शेतात न्यायला माणसं आहे आमची.
आणि पिंजरा शेतात न्यायला सुद्धा माणसं आमचीच आहेत. आम्ही स्वतः जायचं त्याच्यात.
उपोषणाला पाठिंबा द्यायला आले, सोडवायला आले का प्रश्न मार्गाला आला? काय नेमकं काय काय होणार आहे?
तुम्ही ऐकलं ना आता स्टेटमेंट भाषणामध्ये मुद्दा
भाषण ऐकलं, आउटपुट नाही, आउटपुट
आउटपुट आता दादा म्हणले चुकीचं झालं.
यांनी केलेल्या सगळ्या मागण्यांना
या सांगितलं ना, या सगळ्या ज्या मागण्या आहेत या मागण्या जनतेच्या आहेत. या मागण्या जनतेच्या वतीनं शरददादा यांनी मांडल्यात. त्या मागण्यांना आमचा सपोर्ट आहे. त्या मागण्या आम्ही पुढं नेऊन सरकारकडं मांडणार आहे. मी स्वतः उद्या आणि परवा 2 दिवस मुंबईमध्ये आणि त्या सरकारच्या दरबारी मांडून लवकरात लवकर या मागण्या मान्य करतील अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करूया. यासाठी आज आम्ही आलो आहे. हे सगळ्यांचं आंदोलन आहे. शरददादा एक प्रतिनिधी म्हणून सगळ्या लोकांच्या वतीने थांबले. आम्ही सगळे याचे भाग आहे.
दादा, पुन्हा प्रश्न तो राहतोच जनतेच्या मनातला की आपण नेहमी असं म्हणतो सत्ता असेल तर प्रश्न सुटतो, आता सत्ता असतानाही प्रश्न सुटत नाही.
हा प्रश्न मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा संघर्षच आहे. म्हणजे मानव आणि बिबट याचा संघर्ष आहे. त्याच्यामध्ये सत्ता जरी असली तरी सत्तेच्या माध्यमातून सत्तेच्या चाकोरीमध्ये राहून कसं आपल्या प्रकारने करावं लागेल त्या प्रकारचा प्रयत्न करायचा ते करतोय सरकार.
म्हणजे तिथला अधिकारी तेवढा त्या ह्याचा पाहिजे ना, सक्षमतेचा.
हो, आणि सरकार काही नाही म्हणत नाही ना या सगळ्या गोष्टीला.
मग अकार्यक्षम जर अधिकारी असेल तर प्रमोशन का करत नाही?
ठीक आहे ना, ते तेच मांडतोय
ते होईल ना.
प्रमोशन डिव्हॅल्युएशन साहेब,
ना आता.
प्रमोशन म्हणजे?
हे हीच मान्यता मांडणी केलेली आहे ना, हीच आता मांडणार ना सरकारकडं पाहिजे.
दर्जा रस्ता घर वापसी, प्रमोशन नाही, घर वापसी.
ऊसा संदर्भात काही निर्णय नाहीये का? ऊस घरापासून थोडा अंतरावर लावला पाहिजे, त्या संदर्भात काही निर्णय नाहीये का?
करा नाही.
कारण ऊस आहे ना आमच्या खूप जवळ आहे घराच्या, अंतर थोडं सुद्धा नाहीये सर. आणि सरकारी नियम पण आहे ना.
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ना वैयक्तिक, त्यासाठी आता
हा, तेच सगळेजण असेच म्हणतायत.
नाही संदर्भामध्ये प्रधान सचिवाकडे बैठक लावू, त्यावेळेला बघू ना काय करतात निर्णय.
पण थोडं तरी सोडलं पाहिजे ना.